इस्रायलवर हल्ला, भारतीयांना सुरक्षेच्या सूचना. भारतीय दूतावासाने इस्रायलमध्ये राहणाऱ्या भारतीय नागरिकांना दिला सूचना. तटकरेंना घ्यायला निघालेल्या हेलिकॉप्टरचा अपघात. अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती. महात्मा गांधींची आज एकशे पंचावन्नावी जयंती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळी जाऊन केलं अभिवादन. मंत्री केसरकर विषबाधित विद्यार्थ्यांची घेणार भेट. कळव्यातील रुग्णालयामध्ये बुधवारी घेणार भेट. विषबाधेबाबत करणार चौकशी.